आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
विविध पदावर कार्यरत असणाऱ्या गुणी विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न होत आहे, याचा मला मनस्वी आनंद होत आहे. तुकाराम भुसनर सरांनी स्वर्गीय आमदार भाई गणपतराव देशमुख साहेब बाबासाहेबांच्या विचारावर आजवर आपल्या आयुष्याची वाटचाल केली. बाबासाहेबांच्या पुढाकाराने सांगली व सोलापूर जिल्ह्यातील सरहद्दीवरील डिकसळ गावासाठी आश्रमशाळेची मान्यता मिळवली. बाबासाहेबांच्या आशीर्वादाने तुकाराम भुसर भुसनर सरांनी आश्रमशाळेचा जिल्ह्यात नावलौकिक मिळवला. त्यांनी एकतीस वर्षाच्या काळात शैक्षणिक क्षेत्रात अनेक विद्या गुणवान विद्यार्थी घडवून शाळेची मान व पर्यायाने गावची शान वाढवली. त्याचबरोबर गावातील व आसपासच्या तालुक्यातील व खेड्यातील ऊसतोडीसाठी जाणाऱ्या मुलांना शाळेचा आश्रय देऊन त्यांचा आधार आधारवड होण्याचे काम केले. बाबासाहेबांच्या राजकारणाला तन मन धनाने साथ देऊन डिकसळ गाव व आसपासच्या गावात शेकापचा बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी प्रचंड कष्ट घेतले. यामुळे त्यांची खरेदी विक्री संघावरती तीन वेळा संचालक म्हणून व सध्या व्हाईस चेअरमन म्हणून अत्यंत प्रामाणिक व निष्ठेने काम करत आहेत. तुकाराम भुसनर सर व त्यांच्या पत्नी सौभाग्यवती नीलाबाई भुसनर या दोघांनीही गावचे सरपंच पद भूषवले व गावातील गोरगरीब गोरगरीब जनतेला न्याय देण्याचे काम केले आहे. सरांचे पुढील आयुष्य सुखी, समाधानी व निरोगी राहो, त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य घडत राहो अशी पांडुरंगाला प्रार्थना करतो. वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येत नाही याची मनोमन खंत आहे, परंतु शेतकरी कामगार पक्षाचा एकटाच आमदार असल्या कारणाने शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला माझे जाणे आवश्यक असल्याने मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आले नाही. त्याबद्दल संयोजकाचे व सर्व उपस्थित आमच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या जनतेची मी क्षमा मागतो. पुन्हा एकदा सरांच्या व गुणी जनांच्या या कार्यक्रमास मनापासून.